Chandrapur जिल्ह्यात प्रेमनगरी अशी ओळख असलेलं गाव म्हणजे गोंडपिंपरी तालुक्यातील करंजी. या गावात ना लैला जन्मास आली ना मजनू, ना शहाजहान की मुमताज, तरीही या गावात प्रेमाचा सुगंध दरवळताना पाहायला मिळतो. या गावात एक दोन नव्हे तर शेकडो प्रेमविवाह झाल्याचं सांगितलं जातं.
जे प्रेमवीर आहेत, शांतता आणि सुव्यवस्था आणि गुण्यागोविंदाने नांदत आहेत, ही या गावची एक विशेष विशेषता म्हणावी लागेल. मी स्वतः ग्रामपंचायत करंजी येथील सदस्य आहे. माझा देखील प्रेमविवाह झालेला आहे. आमच्या करंजी या गावामध्ये अनेक जाती धर्माचे, अनेक जाती समूहाची मंडळी आहेत. गावात शांतता, सुव्यवस्था ही आजही नांदत आहे आणि समोरही ही शांतता कायम राहील अशी आम्ही आशा बाळगून आहोत.
गावातील प्रेमवीरांनी जाती धर्माच्या भिंती ओलांडून प्रेम केल्याचं पाहायला मिळतंय.
ह्या गावाची ओळख म्हणजे प्रेमविवाह म्हणूनच ओळखल्या जातं आणि आंतरजाती विवाह म्हणूनच ओळखल्या जातं. ह्या गाव सुखी समाधानी आहे. हो, आता त्यानं सुद्धा प्रेमविवाह, आंतरजाती विवाह केलेले आहेत.
कोण?
विजूभाऊ वडेट्टीवार, जन्मभूमी आहे त्यांची.